एकशे पंचवीस फॅक्चर अन एकशे आठ टाके तरी तो उठला, झेप घेतली. ज्याचं शरीर एकशे पंचवीस फॅक्चर आणि एकशे आठ टाक्यांनी भरलेलं होतं, त्याने कधीही हार मानली नाही. एका वाईट अपघातात जखमी झाला. डॉक्टरांनी सांगितलं की तो कधीच पुन्हा चालू शकणार नाही. पण त्याच्या मनाची ताकद काहीतरी वेगळंच सांगत होती. त्याने पायावर उभं राहण्यासाठी खूप संघर्ष केला. तो खंबीरपणे उभा राहिला आणि त्याने जीवनाला एक नवा अर्थ दिला. कधीही हार मानू नका. जिद्द मनात असली की कोणतेही काम अशक्य नसते, याची प्रचिती श्रीकांत गंगासागर गुरव या युवकाकडे पाहून येते. त्याला एकशे पंचवीस फॅक्चर आणि एकशे आठ टाके लागले. कर्जबाजारी झाल्यामुळे त्याचे ज्वेलरी शॉपही बंद पडले. परंतु खचून न जाता परिस्थितीशी चार हात करीत श्रीकांत पुन्हा उभा झाला. त्याने संसारही सांभाळला आणि आज तो ताठमानेने उभा ठाकला आहे. श्रीकांत गंगाधरराव गुरव असे ह्या हरहुन्नरी युवकाचे नाव आहे. एम एस सायकोलॉजी, सायबर लॉमध्ये डिप्लोमा आणि ज्वेलरी मेकिंगचा कोर्स केलेल्या श्रीकांतचे ज्वेलरी शॉप होते. दोन हजार पंधरामध्ये अश्विनी नावाच्या युवतीशी लग्न झाल्यानंतर पाच महिन्यातच श्रीकांतचा गंभीर अपघात झाला. त्याला एकशे आठ टाके आणि एकशे पंचवीस फॅक्चर झाले. तरीही त्याने हिंमत सोडली नाही. जिद्दीने अपघातावर मात केली. दोन बहिणींचेही व्यवस्थित पालनपोषण. श्रीकांतला पाच वर्षाची मुलगी आहे. मुलगी सोबत असली म्हणजे त्याला आपला व्यवसाय करणे कठीण होते. अशा वेळी श्रीकांतच्या दोन बहिणी त्याच्या मुलीला सांभाळतात. श्रीकांतची मोठी बहीण पासष्ट वर्षाची आहे, तर लहान पंचेचाळीस वर्षाची बहीण दिव्यांग आहे. त्या दोघीही श्रीकांतच्या मुलीला सांभाळतात. हे सर्व लोक एकमेकांना साथ देत असल्यामुळे त्यांच्या संसाराचा गाडा व्यवस्थित सुरू आहे. श्रीकांत गुरव यांच्या संघर्षातून आपल्याला शिकायला हवं की जीवनात येणाऱ्या अडचणींना तोंड देताना हिंमत सोडू नका, कधीही हार मानू नका, जरी परिस्थिती कठीण असली तरी. त्यांच्या जिद्द आणि प्रयत्नामुळेच ते आज यशस्वी झाले आहेत. त्यामुळे संघर्ष करत राहा आणि आपली दिशा कायम ठरवून पुढे चला.